बलिदान चौकातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. बलिदान चौकातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव सोहळा शनिवारी दिवसभर मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. बलिदान चौक परिसरातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी रात्री गुलालाचा कार्यक्रम, रविवारी पहाटे रुद्राभिषेक, नाथ दीक्षा आदी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडल्या. या निमित्तानं सोमवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष कैलास चव्हाण, अमोल पवार, अशोक क्षीरसागर, विश्वनाथ पवार, अंबरनाथ देवधन, राजेंद्र देवधन, विजय हिंगमिरे, अतुल पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
चला चला पुढं दादा, दादा पुढे चला, चला पुढं.
जय देव जय आ जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा. आरती व वाळू पंचारती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय.
आज डवर वाजला देवाचा डवर गरजला, नाथाचा डवर वाजला. या डवराचा नाद, या डवराचा नाद जसा अंबर भरिला, नाथा जय देव जय देव.
जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा. आरती व वाळू पंचारती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय देव.
आव डवर वाजला देवाचा डवर वाजला, नाथाचा डवर वाजला. या डवराचा नाद, या डवराचा नाद जसा अंबर भरिला, नाथा जय देव जय देव.